हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. बावन्नावा श्लोक वाचत आहोत आणि त्यावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे बरीच मोठी आहे, ती वाचत पुढे राहणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात की हजारो मुख असलेले माझे विश्वरूप निश्चितच दूरदर्श म्हणजे पाहण्यास कठीण आहे. मात्र माझं कृष्णरूप कृष्णरूप जे आहे ते पाहायला मिळणं तर अधिकच कठीण आहे. सुदुर्दर्शम, पाहण्यास अतिशय कठीण असलेलं. तर याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी सात पॉईंट पंचवीस या श्लोकात अर्जुनाला सांगितलं. आपण सात पॉईंट पंचवीस आहे तो श्लोक वाचूया. भगवंत म्हणतात, नाहं प्रकाश सर्वस्य योग माया समावृतः मूढोऽयं न अभिजानाति लोको माम अजम अव्ययम. मूढ आणि अज्ञानी लोकांना मी कधीही प्रकट होत नाही. माझ्या अंतरंग शक्तीद्वारे मी त्यांना अप्रकट राहतो आणि म्हणून मी अजन्मा आणि अच्युत असल्याचे ते जाणू शकत नाहीत. तर या श्लोकात भगवंत अर्जुनाला म्हणत आहेत की मी माझं स्वरूप सगळ्यांसमोर प्रकट करत नाही. नाहम प्रकाश सर्वस्य. मूर्ख अज्ञानी लोकांना भगवान श्रीकृष्ण कधीही प्रकट होत नाहीत. का? कारण असे मूर्ख लोक आहेत ते भगवंतांचं महात्म्य जाणत नाहीत. भगवंत या सात पॉईंट पंचवीस मध्ये म्हणतात ना, मूढोयम न अभिजानाती, हे मूर्ख लोक आहेत ते न अभिजानाती, ते जाणत नाहीत. काय जाणत नाहीयेत? भगवान श्रीकृष्ण अजन्मा अच्युत असल्याचं ते मूर्ख लोक जाणू शकत नाहीत. या सात पॉईंट पंचवीस मध्ये भगवंत स्वतःबद्दल म्हणत आहेत की मी अजम आहे, अव्ययम आहे. याविषयी श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अजम म्हणजे भगवान श्रीकृष्ण अजन्मा आहेत, ते शाश्वत आहेत, ते विविध लीला करण्यासाठी या भौतिक जगतात अवतरित होतात. त्यांना आपल्यासारख्या आपल्यासारखा जो कष्टमय जन्म आहे तो तसा तशा प्रकारे त्यांना घ्यायला लागत नाही. भगवंत स्वतःच्या इच्छेने आपल्याला हवं तिथे हवे तेव्हा प्रकट होतात. अव्यय याबद्दल लिहिलं आहे इथे, ते वाचते. भगवान श्रीकृष्ण अव्यय आहेत म्हणजे भगवान श्रीकृष्ण अविश अविनाशी आहेत. ते कायम राहतात, त्यांचा मृत्यू होत नाही. जसा सूर्य हा सूर्योदय आणि सूर्यास्त यामध्ये प्रकट आणि अप्रकट होतो. म्हणजे सूर्योदय झाला आहे तर सूर्य आपल्यासमोर प्रकट अवस्थेत आहे. सूर्यास्त संध्याकाळी होतो तेव्हा सूर्य आहे तो आपल्या नजरेपासून अप्रकट होतो. पण हा जो सूर्य आहे त्याचं अस्तित्व आहे ते कायम राहतं. तसंच भगवान श्रीकृष्णांचं आहे. भगवान श्रीकृष्ण आहेत ते दिव्य आहेत, सच्चित आनंदमय आहेत. सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय ते आहेत. लीला करण्यासाठी भगवंत कधी प्रकट तर कधी अप्रकट होत असतात. तर हे सगळं ज्ञान आहे ते वैदिक शास्त्रात लिहिलेलं आहे. अधिकृत गुरुशिष्य परंपरेतील भक्तांच्या मार्गदर्शनातून शिकून हे ज्ञान आहे ते हळूहळू आपण जाणू शकतो. आणि जेव्हा एखादी व्यक्ती भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये भगवान श्रीकृष्णांची भक्तिमय सेवा मोठ्या प्रेमाने करायला लागते तेव्हा काय होतं, हळूहळू हळूहळू भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने हा भक्त आहे तो भगवंतांची महानता जाणायला लागतो. मात्र जे मूर्ख आणि अज्ञानी लोक आहेत ते कधीच अधिकृत गुरु शिष्य परंपरेतील भक्तांकडून वैदिक शास्त्र शिकत नाहीत. असे लोक आहेत ते केवळ तर्क वितर्क करत राहतात. ते म्हणतात श्रीकृष्ण हे अजन्मा कसे असतील, त्यांचा तर जन्म देवकीपासून झाला आहे. श्रीकृष्ण हे अव्ययम कसे असतील, ते तर जरा नावाच्या शिकाऱ्याच्या बाणाने मरून गेले. तर अशा प्रकारच्या चुकीच्या विचारांनी हे जे मूर्ख अज्ञानी लोक आहेत ते पूर्णपणे भरलेले असतात. भगवान श्रीकृष्णांच्या बहिरंग शक्तीच्या मायाशक्तीच्या प्रभावाखाली हे सगळे लोक आहेत ते भ्रमित झालेले असतात. तर वैष्णव आचार्य समजवतात की आता आपण या भौतिक जगतात राहत आहोत तर आपल्यावर पण ही जी मायाशक्ती आहे तिचा प्रभाव आहे. पण जसजसं आपण भगवान श्रीकृष्णांची दृढपणे भक्ती करत जाऊ तसतसं भगवंतांची महानता आहे ती आपल्याला अधिकाधिक समजायला लागेल.
पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुना, माझं हे द्विभुज रूप जे तू सहजपणे पाहतो आहेस ते सुदुर्दर्शम आहे. माझ्या या रूपाला पाहण्याची संधी मिळण्यासाठी देवता नेहमी प्रयत्नशील असतात. तर याबद्दल समजवलं जातं की आपण मनुष्य आहोत आणि सामान्यतः आपल्याला देवता दिसत नाहीत. आता ज्या देवता आपल्याला, आपल्यासारख्या माणसाला सामान्यपणे दिसत नाहीत, त्या देवतांना भगवान श्रीकृष्ण हे सामान्यतः दिसत नाहीत. तर श्रीमद भागवतमच्या दहाव्या स्कंधामध्ये जेव्हा माता देवकीच्या गर्भामध्ये भगवान श्रीकृष्ण आहेत हे कळल्यावर ब्रह्माजी, शिवजी आणि इतर देवता आहेत त्या कंसाच्या त्या कारागृहात अप्रकट अवस्थेत येऊन भगवंतांना प्रार्थना करतात. तर भगवान श्रीकृष्णांना शरणागत होऊन भगवंतांच्या कृपेची या सर्व देवता याचना करतात. याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की मातेच्या गर्भातील जे बाळ असतं ते अगदी छोट्याशा जागेत खाली डोकं वर पाय अशा असहाय्य अवस्थेत सामान्यतः असतं. इथे कंसाच्या कारागृहात जेव्हा भगवान श्रीकृष्ण देवकीचे आठवे पुत्र म्हणून प्रकट होणार होते तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी प्रथम वसुदेव आहेत त्यांच्या हृदयामध्ये प्रवेश केला आणि मग देवकीच्या हृदयात त्यांनी प्रवेश केला. मग देवकीच्या गर्भात भगवान श्रीकृष्णांनी प्रवेश केला. अशा देवकीच्या गर्भातील भगवंतांना, भगवान श्रीकृष्णांना देवता प्रार्थना अर्पण करतात. तर भगवान श्रीकृष्णांचं हे जे द्विभुज रूप दर्शन आहे त्यांना सुद्धा, या देवतांना सुद्धा अतिशय दुर्लभ आहे, हे आपण जाणलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी ह्या बावन्नाव्या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.